या आंदोलनामध्ये सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तुषार खांडेकर, अरविंद कुरणे, परशुराम बनसोडे, जयंत मगरे, स्वप्नील बनसोडे, उमेश झेंडे, लहुजी दबडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर, माणिक भंडारी, लखन सरवदे, सतीश दस्ते, बाबागोंडा नाईक, उदय कोरे, पवन कोरे, अमोल भंडारी, शुभम कांबळे तसेच समस्त आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
समस्त आंबेडकरी समाज यांच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर जे बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाचा आज चौथा दिवस. हे उपोषण करण्याचा मुख्य हेतू असा होता की जिल्हा परिषद समाज कल्याण या विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत या जिल्ह्यातील ज्या मागासवर्गीय वस्त्या आहेत, ज्या सन दोन हजार एकोणीस ते चोवीस अखेर भरत आराखड्यामध्ये ज्या नोंद वस्त्या आहेत, त्या नोंद वस्त्या ज्या आहेत त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जो शासन निर्णय आहे की तीनशेच्या पुढे लोकसंख्या असेल तर चाळीस लाख रुपये देय करणे, असे प्रत्येक टप्पे त्या पद्धतीनं त्याची रक्कम अदा करणे हे शासन निर्णय असताना लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील यांच्या शिफारसीने काही वस्तींना शासन निर्णय डावलून जास्त निधी देण्यात आलेला आहे व जिल्ह्यातील तीनशे पंचेचाळीस वस्त्या अशा आहेत की त्यांना आज तागायत एक रुपये देखील देण्यात आलेला नाही. ज्या वस्त्यांचे प्रस्ताव या ठिकाणी जिल्हा परिषदेला असताना देखील त्या वस्त्यांवरती अन्याय करण्याचं काम या समाज कल्याण विभागामार्फत आणि त्या ज्या विभागामार्फत पैसे अदा केले जाते त्या कमिटीमार्फत या वस्त्यांवरती अन्याय झालेला आहे. म्हणून आम्ही गेले चार दिवस झालो जिल्हा परिषदेच्या समोर बेमुदत उपोषण सुरू केलं होतं, परंतु आज तागायत जिल्हा प्रशासन असतील यांनी कोणतीही त्याची दखल घेतलेली नाही. माझं जिल्हा प्रशासनाला एक सांगणं आहे की आंदोलनाची तीव्रता वाढण्यास वेळ घालवू नये, नाहीतर आंदोलनाची तीव्रता वाढू शकते आणि वाढेल. कारण ज्या वस्त्या वंचित आहेत त्या वंचित वस्त्यांना न्याय देणं हे आपलं काम आहे. त्या वंचित वस्त्यांना आपण शासन निर्णयाप्रमाणे निधी वाटप करावा व लोकप्रतिनिधी तसेच आमदार खासदार असतील यांची शिफारस न घेता ज्या त्या ग्रामपंचायतीने आपल्या स्तरावरती प्रस्ताव पाठवले असतील त्याला शासन निर्णयाप्रमाणे मान्यता द्यावी, अन्यथा आंदोलनाचे स्वरूप बदलले जाईल.